शेतातील झाडाला गळफास घेऊन युवकाची आत्महत्या, सुसाईड नोटमुळे तपासाला वेग. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरजमधील सुभाषनगर बरगरे मळा परिसरात शनिवारी संध्याकाळी एकतीस वर्षीय युवकाने शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सागर राजू माई, वय वर्षे एकतीस असे मृत युवकाचे नाव असून या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. कुटुंबीय आणि नातेवाईकांमध्ये आक्रोशाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करताना पोलिसांना सागर माई यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेली सुसाईड नोट आढळून आली असून ती पोलिसांच्या ताब्यात घेतली आहे. प्राथमिक माहितीनुसार या चिठ्ठीत चार ते पाच संस्थांची नावे नमूद असल्याचे समोर आले आहे. आत्महत्येचे कारणही या चिठ्ठीत स्पष्टपणे लिहिले असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे चिठ्ठीतील मजकूर न वाचता मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका कुटुंबियांनी काही काळ घेतली होती. दरम्यान पोलिसांनी सुसाईड नोटचा मजकूर तपासात घेत सखोल तपास सुरू केला असून पुढील कारवाई वेगाने सुरू आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका.